पंचवीस वर्षीय तरुणाने देवदर्शन करून मंदिरातून बाहेर पडत असलेल्या वृद्ध आजोबांवर धारदार कोयत्याने हल्ला करत सुटल्याची धक्कादायक घटना मंगळवार दिनांक पाच रोजी केज शहरातील कानडी रस्त्यालगत असलेल्या सिद्धिविनायक गणेश मंदिराजवळ घडली. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनेनंतर हल्लेखोर तरुण हा स्वतः पोलीस ठाण्यात हजर झालाय. या हल्ल्यात मृत्यू झालेल्या आजोबाचं नाव गिरधारी किसनलाल शिल्लक, वय वर्ष साठ असं आहे. नेहमी गर्दीने गजबजलेल्या भागात ही घटना घडल्याने केज शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरातील कानडी रस्ता परिसरातील गिरधारी शिल्लक हे मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे मंगळवार सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास जवळच असलेल्या सिद्धिविनायक गणेश मंदिरात दर्शनासाठी गेले होते. ते देवदर्शन करून मंदिराच्या बाहेर येत होते. याच सुमारास मंदिराच्या बाजूला दबा धरून बसलेला त्यांचा पुतण्याचा मुलगा, नात्याने त्यांचा चुलत नातू रोहित रतन शिल्लक, वय वर्ष पंचवीस याने आजोबांना मंदिराच्या जवळ असलेल्या आड बाजूला ओढत नेऊन धारदार शस्त्राने डोक्यात व मानेवर सलग तेरा सपासप वार केले. या हल्ल्यात गिरधारी शिल्लक यांच्या डोक्याची कवटी फुटून मानेच्या शिरा तुटल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर रोहित शिल्लक हा स्वतः केज पोलीस ठाण्यात जाऊन हजर झाला. या खुनाच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे, पोलीस उपनिरीक्षक वैभव सारंग यांनी सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अद्यापपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.